नमस्कार, मी बाळासाहेब ढमाले, पुणेकर. katraj घाट आणि परिसरामध्ये म्हणजे रक्ताची तपासणी करून ते जे त्याचे जे हे आहेत ना ठोकळे, काय म्हणतात आपण त्याला, ते शॅम्पल्स इथं कात्रज घाटामध्ये मोठ्या प्रमाणात टाकलेले आहेत. इथं याच्याकडं पुणे महानगरपालिकेचं लक्ष नाही किंवा भरारी पथकाचं लक्ष नाही. आणि ह्या ठिकाणी आहे ना प्रचंड प्रमाणामध्ये आहेत ना जंगली जनावरं आहेत किंवा पक्षी आहेत, प्राणी आहेत. तर समजा हे कसले शॅम्पल आहेत, म्हणजे चांगले आहेत का वाईट आहेत, याच्यामुळं माणसाला त्रास तर होतोच पण पक्ष्यांनाही त्रास होईल. कृपा करून पुणे महानगरपालिकेच्या भरारी पथकाने ह्या भागामध्ये थोडीशी दक्ष घालवावी, म्हणजे थोडं लक्ष घालावं, थोडं फिरावं, जेणेकरून जे असे नालायक लोक त्यांचं काम झाल्यानंतर हे अशा घाणेरडं कृत्य करतात, घाणेरड्या वस्तू इथं टाकतात, ते टाकणार नाही.